कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई-गोवा महामार्गावर एक अपघात झालाय. खेडजवळ एका मालवाहू टेम्पोवरील चालकाचे नियंत्रण सुटल्यानं तो रस्त्यालगतच्या सुरक्षा भिंतीवर आदळला. या अपघातात टेम्पो चालक गंभीर जखमी झालाय. मिळालेल्या माहितीनुसार बुधवारी चोवीस सप्टेंबर रोजी पहाटे साडेपाचच्या सुमारास खवटी भरतवाडी येथील कात का कंपनीसमोर हा अपघात घडलाय. खेडहून कशेडीच्या दिशेनं जाणारा मॅक्झिमा टेम्पोचा चालक अमर देवळेकर याचे वाहनावरील नियंत्रण सुटले. टेम्पो थेट सुरक्षा भिंतीवर आदळल्यानं पुढील भागाचे मोठे नुकसान झाले. या अपघाताची माहिती मिळताच भरणे नाका ब्रिजखाली तैनात असलेली श्री जगद्गुरू नरेंद्राचार्य संस्थान नाणीजधामची मोफत रुग्णवाहिका तात्काळ घटनास्थळी दाखल झाली. रुग्णवाहिकेचे चालक सूरज हंबीर यांनी जखमी अमर देवळेकर यांना त्वरित प्राथमिक उपचारासाठी खेड येथील उतेकर रुग्णालयात दाखल केले. त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. महामार्गावरील वाढते अपघात पाहता वाहन चालकांनी विशेष काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.